ए इकडं पहा सगळे.
अय्यो, अभी हम आए कर्नाटक में, इधर का लोग बडा काय बी करतात रस्त्याच्या कडेला. आम्ही पुरावे बघितलेत येता जाता. स्वच्छ रहा, स्वच्छ भारत का इरादा कहा है आपका? जरा स्वच्छ भारत करा. आता आम्ही गाणगापूरच्या दर्शनाला आलोय स्वामींच्या आणि पाहू आता इथं दर्शन कसं होतंय, कारण अं, इथून माग आम्ही परवापासून दर्शन करतोय, सगळ्या देवांचे मस्त दर्शन झालेत.
बरं, गाणगापूर मध्ये आलेले.
इथं पाहू कसं दर्शन होतंय.
जाऊ दे, चला ये दर चल. स्टँड घ्यायचं उदबत्तीचं. प्रत्येक देवा ठिकाणी काहीतरी घेतलं पाहिजे ना.
अगरबत्तीच काही ना काही आम्ही थोडं थोडं घेतलंय, सगळं एकदम सगळीकडून नाही घेतलं, सगळीकडून थोडस थोडस घेतलंय आम्ही, जेणेकरून कसं सगळ्या देवांच्या दारात सगळे लोक खुश झाले पाहिजे.
अजिबात नाही. गाडी घेऊन जाईन आपल्याला जायचंय गाडी बरोबर.
हाँ हाँ
गाडी घेऊन जाणार आहे आपल्याला ना ती.
हम हमारा गड्डी लेके आया है, हम उसमें ही जाएगा, हम दूसरों का गड्डी नहीं इस्तेमाल करते. बॅड मॅनर्स. ड्रायव्हर काका मागच राहिले, मगाशी बी राहिले होते ड्रायव्हर काका, ना आता बी राहिले.
हो आहेच नाही
ड्रायव्हर लोकांचं हेच लय अवघड आहे, गाडी पार्किंगला गेले का येतच नाहीत लवकर, परत म्हणायचं माझं दर्शन राहून गेलं.
त्यांना सोबत. अरे आता इथं किती वेळ लागणार काय?
हा नाही तर काय माहित किती वेळ लागेल. कशाच ते बोलत थांबले त्या पोराबरोबर, एक पोरग होतं तिथं ड्रायव्हर काकांच्या शेजारी.
आजीबाई आलेल्या आहेत ना, काहीतरी सांगा आमच्या ब्लॉग मध्ये थोडस.
बोला. हा, काय सांगू?
गाणगा गाणगापूरची माहिती आजी, गाणगापूरची माहिती.
सांगा सांगा सांगा.
गाणगापूरचं इथं कोणाला काही असं करणी विरणी केलेली असली तर ते इथं देवाच्या पाया पडायला आणि यावा आदर राहिलं तर ते नष्ट होत सगळं.
हा माझ्या सासूने मला दोन वेळा आणलेली, पण माझ्यात काय फरक नाही पडला.
हा, है ना. तुला तुला नसनच काय तर मग कस काय ग फरक पडल?
हॅलो, इथंच आहे.
हा ना, मग आता
हा, काय असं पाहिजे ना डोक्यात तस.
माझ्या सासू मला म्हणायची हिला काहीतरी करणी केली म्हणून ही अशी बोलती अशी वागती, पण तिने तिच्या लेखातला कधीच गुण दोष काढला नाही, म्हणून आमचं तुटलं.
हा हा, मग त्याच त्याच्यामुळं हा बरोबर.
आलं का लक्षात?
हा हा, मग तेच ना.
आणि ते मी मान्य करते कॅमेऱ्या समोर ते.
है ना. हा, आपली चूक मान सवा सवा.
आई आईची सून राहिली बारकी, आईची इच्छा होती इकडं आणावं तिला. हा पण सून आलीच नाही, काय करायचं, देवाने तिला बोलवलंच नव्हतं. हा
जाऊन दे, घरी तरी सोय होईल ना थोडी.
हा तेवढं आहे. उद्या सकाळी तर जाणार आहे.
हाय का मग?
ती झोपातून उठ असल्यावर आपण जातोय.
हा, जाणार आहे. नाही, आपल्याला संध्याकाळ होईल. हाय ना ग.
आराम नको का? आज दिवसभर दमले, रात्रभर प्रवास म्हणल्या.
हा, आराम पाहिजे ना, आराम लागेल.
हा मग
एक तर गळाली पार जुलाबानी.
कशाने?
मग दवाखान्यात जावं लागेल तिला एखाद्या वेळी अगं.
जाऊ द्या, आपल्या मंदिराचं सांगा.
हा, हे हे दत्त मंदिर.
किती वेळा आल्या आजी इथं?
दत्ताचं आहे.
इथं किती?
तिसरी चौथी वेळ असेल बाई माझी.
हा,
पण आता अंधाराच आल्यामुळं काय एवढं हे.
लक्षात यायना ना.
हा.
मी आलेली पण माझं ना एवढं लक्षात येत.
हा, कुठं कुठं तरी
हा ड्रायव्हर काका इकडे काय?
जाता दोनच जण.
हे बघ,
चला.
हे बघा, हे ड्रायव्हर काका आमचे नाटक, फक्त नाटक करायची, बाकी काही माहित नाही.
काय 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 कसं काय?
ड्रायव्हर काकांची फक्त नाटक बघून घ्या म्हणलं.
अगं ड्रायव्हर काका ते शोधतोय मी, मला सापडा
हा, बघ ना.
हा,
काय?
अगं भैया.
हे ड्रायव्हर काका आमचे बर का. हा, फक्त म्हणायला ड्रायव्हर काका, नाही तर हे बारी मला मारतो बारका असून.
गाडी का? हा, आहे ना.
बर का बघ मंदिर, ये देखो हमारा मंदिर.
गाडी का?
हमारा इस काय?
स्वामी
हा,
हमारे.
हा, वाटतंय असं.
ऐ ग,
चला.
व्ही I P दर्शन पाहिजे याला.
समोर.
कशाला? हा घे ना, हे मला ताट घ्यायचं.
बाबा.
हे देवबाप्पाचं ताट.
चप्पल काढ ना.
केवढ्याला ग?
सगळं ताट दोनशे रुपयाला आहे.
अहो माझं खरे आहे पण थोडं स्वस्त ना.
पेढे काढा, पेढे काढून शंभर रुपये द्या. पेढ्याचे मान आहे, पेढे याच्यामध्ये कलाकंद आहे आणि पेढे खव्याचे असते.
हा, पेढे असे किती कसे आहेत?
गाणगापूर प्रसिद्ध पेढे आहे ते. पेढे काढून बघा ना.
द्या.
पेढे द्या.
पेढे बा, बाकी साधं ताट द्या मला.
दाखवतो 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 खरं द्या.
होय?
हा हा.
केवढ्याला हे?
अहो आहे मान्य आहे, पण द्या साधंच ताट.
क्वालिटीच आहे पेढे. हा गाणगापूर प्रसिद्ध पेढा आहे.
हा द्या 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 ताट.
केवढ्याला?
दोनशे.
साधं आहे हो.
शंभर.
हे साधं घेतो.